दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी मार्डीच्या शंभूराज राजमाने याचा शेततळ्यात पडून झाला होता मृत्यू. शंभूराजच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी शेततळ्याच्या मालकावर गुन्हा दाखल. शंभूराजचा तबला क्लास घेणाऱ्या मॅडम सुनीता नलवडे यांच्यावरही गुन्हा दाखल. मार्डी तालुका माण येथे तबला पेटी वाजवण्याच्या क्लाससाठी जाणाऱ्या शाळकरी मुलाचा मृत्यू ज्या शेततळ्यात झाला होता त्या शेततळ्याच्या मालकावर आज दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी दिली. मार्डी येथील शंभूराज शशिकांत राजमाने वयवर्ष 9 असं संबंधित मुलाचं नाव आहे. दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी शशिकांत राजमाने यांचा मुलगा शंभूराज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सायकल घेऊन सुनीता चांदकिरण नलावडे यांच्याकडे तबला आणि पेटी वादनाच्या क्लासला गेला होता. तो रात्री उशिरापर्यंत घरी आला नाही म्हणून पालकांनी नलवडे व त्यांच्या मुलांना विचारले असता तो आज क्लासला आलाच नाही असे सांगण्यात आले. त्यावेळी शंभूराजच्या पालकांनी शोधाशोध केल्यानंतर तो नलवडे यांच्या घरामागे असणाऱ्या शेततळ्यात पडून मृत्यू झाल्याचं आढळून आलं. त्याचबरोबर त्याची सायकल आणि चप्पल देखील शेजारी पडल्याचे दिसले. शंभूराजचा मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. मात्र ज्या ठिकाणी तो क्लासला जात होता त्या ठिकाणी क्लास घेणाऱ्या शिक्षिका आणि त्यांचे इतर नातेवाईक यांचे जबाब पोलिसांनी घेतले होते. मात्र यामध्ये काही त्रुटी आढळून आल्या. शंभूराज याचा मृत्यू होऊन 21 दिवस झाले. त्याचा मृत्यू संशयास्पद असल्याची गावामध्ये चर्चा होती. त्यानुसार मृत्यू पावलेल्या शेततळ्याची पोलिसांनी पाहणी केली. त्याचबरोबर शंभूराज याच्याबरोबर क्लासला असणाऱ्या इतर विद्यार्थ्यांचीही पोलिसांनी कसून चौकशी केली. सदर शेततळ्याच्या बाबतीत संबंधित कुटुंबाने हयगय केली. यामुळे शंभूराज याचा बुडून मृत्यू झाला. शेततळ्यावर तो खेळण्यास गेला असताना पाय घसरून तो शेततळ्यातील पाण्यात पडून त्याचा मृत्यू झालाय. त्याच्या मृत्यूस शेततळ्याचे मालक मनीषा दिलीप नलवडे व तबला क्लास घेणाऱ्या मॅडम सुनीता चांदकिरण नलवडे, माहेरकडील नाव सुनीता महादेव मोरे या कारणीभूत असल्याबाबत त्यांच्याविरुद्ध शशिकांत राजमाने यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री मोहन हंगे करीत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.